ना दोन बायकाचं सरकार सर आहे शिंदेबाई आणि पवारबाई याच्याबरोबर प्रपंच करणारा जो देवेंद्र फडणवीस दोन बायकाचं सरकार आहे या दोन बायकामुळे या सरकारला जनतेकडे दुर्लक्ष करण्याची वेळ आली अरे देवा भाऊ एक बायको कमी कर आमचं हे देवा तू आम्हाला लाडकी बहीण म्हणला आता ना तर लाडक्या बहिणीचा कुक्कु कुसायला लागणार तू लाडक्या बहिणीची लेकर मारायला लाडक्या बहिणी सगळ्या संसाराचा सत्यनाश करायला तू तू आम्हाला लाडकी बहीण म्हणून आमच्याकडनं एक वेळा तरी तू मत लाचला चिल्ला द्यावा एका साडीवर बाई म्हातारी होत नाही तू आमच्याकडनं आम्हाला म्हणला ना लाड्या बहिणी लाडक्या बहिणी पुढे येत का नाही नाही तुला बहीण तुला गणपती केल्या नाही लाडक्या बहिणीच्या नावा खाली तू निवडून आला म्हणतो रे तू लाडक्या बहिणी निवडून आला ना मध्ये घोटाळा केला रे रुपया तू रुपया ई मध्ये घोटाळा केला पण लाडक्या बहिणी पुढे केला भावाला बहीण बहिणी म्हणाला गेली आणि तू कोण कुठला आ तू कोण कुठला तिकडे बाई मोठ्या मोठ्या ना तेज वर बो बस तू इकडे ये बसो कृषी मंत्री रवी तिथे कृषी मंत्री शेतकऱ्याविषयी धोरण चालवा विधानसभेमध्ये चर्चा आहे आणि कृषी मंत्री रमी घेत आहे लाल मायकाला आहे की ती मी जे काय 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 करत होतो माझं काय चुक नाही अरे लाज लाव्या पत्त्यावर पत्ते टाकत होता आणि सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे